जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक जिल्हांतर्गत बदली सन 2025 करिता बदली पोर्टल रन झालेला आहे. तर त्याच्यामध्ये संवर्ग 1 आणि संवर्ग 2ला बदलीसाठी होकार आणि नकार या दोन बाबी बदली पोर्टल नोंद करण्यासाठी आज सुरुवात झाली आहे. माननीय विन्सीजने 2022च्या बदल्यामधील बदल्या झाल्या होत्या, त्या बदल्यासाठी जो व्हिडिओ बनला होता तो व्हिडिओ आपल्याकडे प्रसिद्ध झालेला आहे. तो व्हिडिओ हा 7/4/2021च्या शासन निर्णयाप्रमाणे बनला होता. बदल जास्त काही नाही, थोडाच बदल आहे. थोडंसं संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या बाबतीमध्ये मी आपणास थोडासा जास्तीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. संवर्ग 1 आणि 2चे फॉर्म भरत असताना आपल्याला संभ्रम आहे की संवर्ग 1मध्ये कोणते कोणते शिक्षक येतात किंवा संवर्ग 2मध्ये कोणते कोणते शिक्षक येतात. तर संवर्ग 1मध्ये मी पाठीमागं सुद्धा व्हिडिओ बनले होते, संवर्ग 1चे निकष आणि त्याला पुरावे लागणारे, संवर्ग 2चे निकष आणि त्याला पुरावे कोणते येणार आहेत ते मी तुम्हाला अगोदरच सांगितले होते. परंतु आता आपण यामध्ये संवर्ग 1 आणि संवर्ग 2 या संवर्ग 1मध्ये कोण येतात हे आपण पाहूयात. याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे 1.8.1 पक्षाघाताने आजारी असलेले शिक्षक म्हणजे पॅरालिसिसवाले शिक्षक. 1.8.2मध्ये दिव्यांग शिक्षक, याच्यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक 14/1/2021मध्ये तरतूद प्रारूपाप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालक, पालक म्हणजे आईवडील किंवा ते नसल्यास बहीण भाऊ, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक. या 1.8.2मध्ये 3 मुद्दे येतात.
1.8.2मध्ये तीन मुद्दे येतात. त्या तीन मुद्द्यामध्ये हे तीन मुद्दे कोणते आहेत आपण पाहूयात. तर या मुद्द्यामध्ये दिव्यांग शिक्षक हा स्वतः येतो या 1.8.2मध्ये. आता आपण जेव्हा फॉर्म भरत आहोत तेव्हा सेल्फ आणि स्पाऊस या दोन बाबी तिथं आपल्याला दिसत आहेत. सेल्फ आणि स्पाऊसमध्ये आपल्याला याच्यामध्ये आपल्याला जे सेल्फ आहे त्याच्यासाठी दिव्यांग शिक्षक स्वतः आहे सेल्फ. त्याच्यानंतर पाल्य दिव्यांग मुलांचे पालक, विकलांग मानसिक विकलांग मुलांचे व दिव्यांग मुलांचे पालक, म्हणजे हा दुसरा मुद्दा झाला. आणि तिसरा मुद्दा म्हणजे 1.8 म्हणजे शेवटची ओळाचा, तसे ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक. आता याच्यामध्ये स्पाऊस, आता येतं हा मुद्दा स्पाऊसमध्ये राहायला पाहिजे 1.8.2चा, परंतु हा सेल्फमध्ये येतो. ज्यांचे जोडीदार हे मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत अशा शिक्षकांनी स्पाऊस 1.8.2मध्ये ज्याचा जोडीदार म्हणतो आपण, जोडीदार जर दिव्यांग असेल किंवा विकलांग असेल तर दिव्यांग व विकलांग, तर त्यांनी हा 1.8.2च मुद्दा निवडायचा आहे. त्याच्यानंतर 1.8.3 हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, 1.8.4मध्ये एकच मूत्रपिंड असले मूत्रपिंड रोपण झालेले शिक्षक, झालेले शिक्षक, डायलिसिस शिक्षक, 1.8.5मध्ये यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, कॅन्सरने आजारी शिक्षक 1.6, तर त्यानंतर मेंदूचा आजार झालेले शिक्षक, 1.8. थॅलेसेमिया कॅन्सरग्रस्त मुलांचे शिक्षक, हे पूर्ण याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर 9 मुद्दा आहे माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी विधवा, विधवा शिक्षक, कुमारिका शिक्षक, परित्यक्ता घटस्फोट महिला शिक्षक, वयाचे 53 वर्षे झालेले शिक्षक. आता त्याच्यामध्ये आपण वयाचे 53 13वा मुद्दा जे 53 प्लस आले ते त्यांनी 13वा मुद्दा निवडायचा आहे. आणि स्वातंत्र्य सैनिक मुलगा मुलगी, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा मुलगी, नातू नात, स्वातंत्र्य हयात असेपर्यंत, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत 1.14. म्हणजे मी घाईत का घेत आहे, हे पुन्हा पुन्हा आपण हे याच्यावर अगोदर सुद्धा विवेचन या चॅनलद्वारे केलेलं आहे. तर यामध्ये आता स्पाऊस जोडीदार, खालील आजाराने ज्या जोडीदार शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक, हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, एकच मूत्रपिंड किडनी असलेले शिक्षक, मूत्रपिंड रोपण झालेले शिक्षक, डायलिसिस असलेले शिक्षक, यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, कॅन्सरने आजार असलेले शिक्षक, आजार असलेले जोडीदार, मेंदू आजार असलेले जोडीदार आणि थॅलेसेमिया विकार ग्रस्त असलेले जोडीदार. म्हणजे हे जे 1.8.14 हे आपल्याला स्वतः लागू होतात आणि त्याच्यामधला फक्त 1.8.2 मधला एक मुद्दा हा जोडीदारासाठी एक लागू होतो आणि बाकीचे जे 1.8.15 ते 1.8.20 हे जोडीदारासाठी लागू होतात आणि वरचे 1.8.1 ते 1.8.14 हे स्वतःसाठी, त्याच्यामध्ये फक्त मुद्दा आहे, मुद्दा नंबर 2 हा जोडीदाराला सुद्धा लागू होतो. तर हे बदली पोर्टलवर आपण एक मिनिट मी थोडे लिंक शेअर करत आहे. सन 2021च्या शासन निर्णयानुसार आणि सन 2024च्या शासन निर्णयात थोडासा फरक आहे. तर तो फरक जो आहे तो आपण शासन निर्णयामध्ये आपण समजून घेतला आहे अगोदरच. आता आपण आज जो संवर्ग 1 आणि संवर्ग 2 साठी जो फॉर्म सुरू झाले आहे त्या फॉर्मसाठी आपण थोडक्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर मी आपल्यासमोर फॉर्म ओपन करणार नाही तो, कारण सर्वांनी आपण तो फॉर्म ओपन करून घेतलेला आहे. तर संवर्ग 1 मध्ये जे शिक्षक येतात, त्याचे जोडीदार येतात, असे ते मुद्दा नंबर 1.8.1 ते 8.1.20 पर्यंत या मुद्द्यानुसार सेल्फ आणि स्पाऊसचा असलेल्या शिक्षकांनी फॉर्म भरायचे आहेत. यापूर्वी आपण संवर्ग 1 आणि संवर्ग 2 ला कोणते निकष आहेत आणि कोणते पुरावे लागतात हे सर्व आपण अगोदरच पाहिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता ह्या बदली पोर्टल आपल्याला समोर जायचे आहे. बदली हा विषय गहन आहे. हा मी प्रयत्न का करत आहे की आपल्याला एक तर सोयीस्कर व्हावं आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही शिक्षकाची चूक होऊ नये, कोणत्याही निकष त्याचे चुकीचे होऊ नयेत, त्यामुळे आणि बदली प्रक्रिया ही सोयीस्कर आणि समोर जावी आणि सर्वांना व्यवस्थित गाव मिळावे यासाठी मी प्रयत्न करत असतो. तर आता मी लिंक शेअर केलेली आहे, मला वाटते सर्वांना व्यवस्थित ऐकायला येत आहे. तर संवर्ग 1 आणि संवर्ग 2, अगोदर मी संवर्ग 1 क्लिअर करतो, त्यानंतर आपण संवर्ग 2 कडे जाऊयात. संवर्ग 1 मध्ये जे आपला शासन निर्णय आहे 18/6/2024, या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक आपण तर वाचला असेल, नसेल तर वाचून घ्या, घाई करू नका. आपल्याकडं आणखी 24 तास वेळ आहेत.
जर काही झालं तर म्हणजे काही अडचण आली तर एखाद्या दिवस प्रशासनाकडून हे सुद्धा मिळू शकते, म्हणजे आपल्याला एखाद्या वेळेस वेळसुद्धा मुदत वाढवून मिळू शकते. परंतु आपण घाई न करता, कुठलीही घाई न करता आपण फॉर्म भरायचे आहेत. यामध्ये अगोदरच आपण सगळेजण म्हणजे बदली होणार किंवा नाही याच योजनेमध्ये होता अगोदर, परंतु मान्य RD म्हणजे ग्रामविकास विभागाने ते मनावर घेतलं की बदल्या या झाल्या पाहिजे आणि केल्या पाहिजेत. तर आपल्याकडं जे काही न्यायालयीन प्रकरण होते मान्य न्यायालयामध्ये, त्या न्यायालयीन प्रकरणामध्ये आपल्या शिक्षकांनी आता ज्याच्या त्याच्या अन्यायानुसार, ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याच्या त्यांनी मान्य न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या होत्या, त्यामुळेच हा विलंब झालेला आहे. दुसरा विलंब कुठलाही म्हणजे कोणत्या प्रशासकीय यंत्रणेमुळे किंवा कुठल्या विन्सीजमुळे, आपल्या विन्सीजमुळं विलंब अजिबात झालेला नाही. विलंब हा झाला आहे तर आपल्या एकमेकाची याचिका टाकल्यामुळे, याचे निकाल समोर आल्यामुळे आणि निकालाप्रमाणे सॉफ्टवेअरमध्ये बदल करण्यामुळे यामुळे बदल झाला आहे. जो असेल तो वेळ तर वाढलेला आहे, असो हरकत नाही. परंतु यानंतर आता आपल्याला संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यासाठी आपल्याला समोर जायचं आहे, म्हणजे फॉर्म आपले सुरू आहेत. बऱ्याच शिक्षक बांधवांनी हे फॉर्म आतापर्यंत भरले आहेत, त्यामुळे असं म्हणजे माहीत नाही असं अजिबात नाही. परंतु काही काही ठिकाणी कसं होते की एखाद्या मुद्द्याचा अर्थ नाही समजला तर तो मुद्दा आता अनेक जणांचे फोन आले की स्पाऊसमध्ये जोडीदार माझा दिव्यांग आहे तर मला स्पाऊसमध्ये ते ऑप्शन दिसत नाही, तर त्याचं ऑप्शन हे 1.8.2 आहे. हे आधी मुद्दा क्लिअर करतो मी. 1.8.1 ते 1.8.14 हे स्वतःसाठी आहेत, त्याच्यामध्येच फक्त 1.8.2 जो मुद्दा आहे तो स्पाऊसला सुद्धा लागू होतो. जर आपला जर जोडीदार जर 1.8 म्हणजे जोडीदार जर विकलांग किंवा दिव्यांग असेल तर त्याचा स्पाऊस न निवडता सेल्फ निवडूनच तो फॉर्म आपणाला भरायचा आहे. अदरवाईज <clears throat> जे ज्यांचे जोडीदार दिव्यांग, ज्यांचे जोडीदार हृदय शस्त्रक्रिया झालेले म्हणजे 1.8.15 ते 1.8.20 हे करेक्टली जोडीदारासाठी आहे, ते ज्याचा जोडीदार असेल त्या स्पाऊस निवडायचा आहे बदली पोर्टलवर आणि त्याच्यानंतर हे आपणाला फॉर्म फिलअप करायचा आहे. तर मला मुद्दा रिपीट करायचा आहे की 1.8.2 वाचा, त्याच्यामध्ये स्पाऊसचा एक आहे, त्याच्यामुळे स्पाऊस जर असेल जोडीदार दिव्यांग तर त्याला 1.8.2 निवडा हरकत नाही. जर 1.8. आता बदली पोर्टल 1.8.13 म्हणजे 53+ शिक्षकाचा पॉईंट दिसत नव्हता, तो ॲड होईल, तर तो ॲड होईपर्यंत थोडंसं थांबायचं आहे आपल्याला. तो ॲड झाल्यानंतर तो आपण फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मला एवढंच म्हणायचं की कुठलाही म्हणजे चुकीचा लाभ घेऊ नये, आपल्याकडे सबळ पुरावे असावेत. आता काही काही जिल्हा परिषदामध्ये अगोदरच पूर्वतयारी केलेली आहे. ज्या शिक्षकांना संवर्ग 1 आणि संवर्ग 2 मध्ये लाभ घ्यायचा होता त्या शिक्षकांचे अगोदरच पूर्ण फॉर्म घेऊन, त्यांचे डॉक्युमेंट घेऊन, त्यांचे पुरावे घेऊन सगळे अगोदरच व्हेरीफाय केलेला आहे आणि व्हेरीफाय करून जिल्हा परिषद आणि तालुका स्तरावर याद्या प्रसिद्ध झाल्या संवर्ग 1 आणि 2च्या. अशा शिक्षकांना म्हणजे बदली प्रक्रिया ही सोयीस्कर व्हावी आणि बदली प्रक्रिया ही लवकर पूर्ण व्हावी याकरता काही जिल्हा परिषद अगोदरच त्याची काळजी घेतली आहे. अगोदरच बदली पात्रच्या संवर्ग 1 आणि संवर्ग 2चे शिक्षक पात्र करून ठेवले आहेत. आता त्या जिल्हा परिषदला फक्त जिल्हा परिषदला जी यादी प्रसिद्ध होईल ती यादीमध्ये स्क्रुटिनी लावायची आहे. ज्या शिक्षकांना पात्र केलं असे शिक्षक ठेवून बाकीचे डिलीट करून करायचे आहेत. तर हा झाला संवर्ग 1चा मुद्दा. आता या संवर्ग 1ला जागा कोणत्या दिसतील हा सर्वांचा मोठा प्रश्न आहे. तर शासन निर्णयात नमूद केलेलं आहे की संवर्ग 1ला फक्त बदली पात्र शिक्षकांच्या जागा दिसणार आहेत. संवर्ग 1ला फक्त बदली पात्राच्याच जागा दिसणार आहेत. तर ज्या शाळेवर बदली पात्र शिक्षक असतील अशाच ठिकाणी त्या शिक्षकांची बदली होणार आहे. आता हा फॉर्म भरत असताना जेव्हा बदली पोर्टल आपण ओपन करतो, ott.mahardd.com या वेबसाईटची सगळीकडे लिंक शेअर केलेली आहे आणि सर्वांना माहीत आहे. ही लिंक ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर जो रजिस्टर्ड आहे तो मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर सेंड OTP म्हणून आहे, OTPला त्याला टच केला तर आपल्याला OTP येईल, आपल्याला ईमेलवर पण येईल आणि आपल्या मोबाईलवर पण येईल. तो कॉपी करून पेस्ट करायचा आहे OTPच्या ठिकाणी. आणि खाली जो कॅप्चा दिसतो 6 अंकी आणि अक्षरामध्ये दिसतो तो व्यवस्थित टाकायचा आहे. जोपर्यंत समजा तुम्ही तुमचा OTP व्यवस्थित कॉपी पेस्ट केलेला आहे, परंतु जर तुमचा कॅप्चा जर येत नसेल व्यवस्थित तर कॅप्चा हा रिफ्रेश करायचा आहे आणि रिफ्रेश कॅप्चा करून आपण त्या कॅप्चा बरोबर टाकून जोपर्यंत तुम्ही कॅप्चा आणि OTP व्यवस्थित टाकत नाही तोपर्यंत तुमचं लॉग इन हे बटन म्हणजे लॉग इन हे टॅब आपल्याला ॲक्टिवेट होणार नाही. जोपर्यंत निळं लॉग इन होत नाही, रंग निळ्याला लॉग इनला जोपर्यंत रंग निळा येत नाही तोपर्यंत तुमचा OTP आणि कॅप्चा घेतला आहे असं करेक्ट आहे असं म्हणता येणार नाही. त्याच्यानंतर आपण जेव्हा जातो ना, जेव्हा आपण बदली पोर्टल लॉग इन करतो, बदली पोर्टल लॉग इन केल्यानंतर आपल्याला डाव्या कोपऱ्यामध्ये जे 3 आडव्या रेषा आहेत त्याच्या खाली डॅशबोर्ड दिसेल तुम्हाला. डॅशबोर्ड आणि विविध ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये intra district INTRADISTRICT intra district tab दिसेल, त्याला आपण टच करायचं आहे. म्हणजे इंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हांतर्गत बदली, त्याला टॅबला आपल्याला टच करायचं आहे. ते टॅब टच केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लिस्ट, वॅकन्सी लिस्ट आणि ॲप्लिकेशन फॉर्म हे दोन आपल्याला टॅब दिसतील. त्या ॲप्लिकेशन फॉर्मला टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या कोपऱ्यात जर कॉम्प्युटरवर काम करत असेल PCवर, तर आपल्याला कॉम्प्युटरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला cadre 1 आणि cadre 2 एका लाईनमध्ये दिसतील आणि जर आपण मोबाईलवर करत असेल तर cadre 1 आणि cadre 2 हे एका खाली एक दिसतील. आपला कॅडर कोणता आहे, आपल्याला कोणत्यामध्ये लाभ घ्यायचा आहे, संवर्ग 1मध्ये लाभ घ्यायचा आहे का? संवर्ग 1ला म्हणजे कॅडर 1ला आपण टच केल्यानंतर तिथं एक डिक्लेरेशन येईल.
की रिक्त पदाविषयी, अवघड क्षेत्राविषयी, अवघड क्षेत्रामध्ये जागा असतील भरण्यासाठी फॉर्म ओपन होऊ शकतो, त्याला टच करायचं आहे. टच केल्यानंतर त्याला जोपर्यंत तुम्ही टच करत नाही त्या डिक्लेरेशनला, तोपर्यंत तुमचा खाली तुमचा फॉर्म ओपन होत नाही. त्याच्यानंतर ते केल्यानंतर तुमचे नाव दिसेल, तुमचा शाळा ID दिसेल. त्याच्यानंतर तिथे आता तुम्हाला संवर्ग 1 लाभ घ्यायचा आहे. संवर्ग 1चा लाभ घेतल्यानंतर तुम्हाला येस किंवा नो. आता इथं फार म्हणजे तो आपणाला जर इंग्लिश करेक्टली समजत नसेल, समजते असं नाही की समजत नाही असं नाही, त्याला वर कोपऱ्यामध्ये जाऊन मराठी लँग्वेज करून घ्या. सगळ्या बदली पोर्टलचा टॅब जो आहे मराठी इंग्लिशमध्ये दोन्ही बी भाषेमध्ये आपल्याला इथं उपलब्ध आहे. जर इंग्लिश समजत नसेल तर मराठी हा टॅब मराठीला टच करून आपण मराठी भाषाही चेंज करू शकतो. या मराठी भाषेमध्ये लक्षात घ्या मुद्दा मी स्पष्ट काय म्हणतोय ते, होकार नकार होकार नकार होकार हे आपल्याला एक साधं बोलण्यासाठी आहे. होकार नकार होकार नकार, वास्तविकता होकार आणि नकार तिथं काय लिहिलं आहे मराठीमधून तुम्ही जर सर्च केलं तर तेथे तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे काय, येस जर म्हणलं तर तुमची बदली होणार नाही. बदलीतून सूट हवी आहे का, तुम्ही येस केलं की बदली होणार नाही, तुम्ही आहात त्याच ठिकाणी राहणार आहात. आणि बदलीतून तुम्हाला सूट हवी आहे का, नो म्हणलं की तुमची ही बदली, तुम्ही बदली करू इच्छित आहात. तुम्ही काय करतात, बदली करू इच्छित आहात. त्यामुळं हा मुद्दा जो क्लिअर आहे तो जर इंग्लिशमध्ये समजत नसेल तर मराठीमध्ये समजून घ्या. तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का, तुम्ही जर येस केलं तर बदली होणार नाही. आणि बदलीतून सूट हवी आहे का, नो म्हणलं तर तुम्ही बदलीसाठी तुम्ही अर्ज करता, तुमची बदली होणार आहे. मग तुमची पसंती क्रमानुसार बदली होईल. आता याच्यामध्ये आणखी एक मुद्दा सांगतो मी, बदली पात्र शिक्षक, आणि अगोदर हाच मुद्दा घेतो मी, म्हणजे फॉर्मच घेतो अगोदर, की बदलीतून सूट हवी आहे का, होय म्हटलं तर बदली होणार नाही, आणि बदली सूट न हवी आहे का, नो म्हणलं की बदली तुमची होणार आहे. मग त्याच्यानंतर तुमचे सेल्फ असाल, सेल्फमधले जो मुद्दा आहे तो सेल्फमधला मुद्दा आपल्याला निवडायचा आहे. जो काय असेल तो तुमचा 1.8.1 ते 1.8.14 पर्यंतचा, आणि स्पाऊस असेल तर 1.8.15 म्हणजे 15 ते 20 पर्यंतचा ऑप्शन निवडून आपल्याला तिथं सबमिट करायचं आहे. <clears throat> Submit केल्यानंतर OTP येईल, सेंड OTP म्हणावं लागेल, आणि सेंड OTP केल्यानंतर OTP टाकायचा, आणि तेव्हा आपला संवर्ग 1चा हा आपला आपला फॉर्म भरणं झालेला आहे. तो ऑनलाईन आपल्याला ईमेलद्वारे सुद्धा दिसेल हा फॉर्म. आता संवर्ग 2चा फॉर्म, संवर्ग 2चा फॉर्म भरत असताना cadre 1 निवडायचं नाही, cadre 2 निवडायचं. cadre 2 निवडल्यानंतर आपल्याला तिथं डिक्लेरेशन आहे की तुमचे अंतर हे 30 किलोमीटरपेक्षा जास्त असले पाहिजे, 30च्या आत असले नाही पाहिजे, 30च्या जास्त असले पाहिजे, असे डिक्लेरेशन द्यायचं आहे. जर माझे जर अंतर 30, माझ्या जोडीदाराच्या माझ्या कार्यालयाचे अंतर जर 30 किलोमीटरच्या आत नसेल तर हा फॉर्म येणार नाही, फॉर्म भरता येणार नाही. आपण जर असेल तर त्याला येस करायचं, म्हणजे टिक मार्क करायचे. केल्यानंतर मग तो फॉर्म ओपन होईल, आपले नाव पूर्ण येईल. त्यानंतर आपल्याला जोडीदाराची आपल्याला माहिती भरायची आहे. जोडीदाराचा शिक्षक असेल तर जोडीदाराचा प्रकार निवडायचा आहे आपल्याला. जोडीदाराचा शिक्षक असेल प्राथमिक शिक्षक तर आपण त्याला आपला जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर जोडीदार प्राथमिक शिक्षक असेल आणि त्याचं नोंद बदली पोर्टल असेल तर शालार्थ ID किंवा मोबाईल नंबर टाकणार, त्याचे नाव दिसेल. जर आपला जोडीदार इतर कार्यालयामध्ये असेल तर त्या जोडीदाराचा मोबाईल नंबर आणि त्याच्यानंतर त्याचे आपल्याला ते कार्यालय आपल्याला टाकून नाव टाकून कार्यालय आपण टाकून निवडायचं आहे. त्याच्यानंतर येथे मुद्दे 1.8, 1.9.1 ते 1.9.7 असे मुद्दे, म्हणजे 2024-21च्या GRमध्ये 6 मुद्दे होते आणि 2024च्या मुद्द्यामध्ये आता 7 मुद्दे आलेले आहेत. तर त्याच्यामधला जो मुद्दा आहे ते निवडायचा आहे, फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केले इथं 2 OTP लागतील, एक जोडीदाराचा OTP आणि आपला OTP. हे दोन जोडीदार दोघा जणांचे OTP लागल्यानंतर आपला हा फॉर्म OTP टाकल्यानंतर हा आपला फॉर्म सबमिट होईल. तर ही प्रक्रिया झाली संवर्ग 1 आणि 2ची फॉर्म. मी तोंडी सांगितले फॉर्म, ते तुम्हाला पोर्टलवर दिसतील आणि ते विंचीचा आपण व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता, तो स्टेप बाय स्टेप आहे तो. आता याच्यानंतर आपण आता संवर्ग 1 मध्ये खाच कळी काय आहे तुम्हाला सांगतो मी. संवर्ग 1 मध्ये जेव्हा तुम्ही फॉर्म भराल संवर्ग 1चा, अशा वेळेस जर तुम्ही बदली पात्र असाल, इथं ऑप्शन इथे कॉमेंट आली आहे की वडील कॅन्सर जर सर वडील कॅन्सर असेल सेल्फ नंबर 1.8.8 हा मग टाकायचे का? येस, टाकू शकता, काही अडचण नाही. त्याच्यामध्ये नंतर पसंतीक्रम हा नंतर येणार आहे, हे मुद्दे नंतर घेतो मी आपले काय असतील तर. मी अगोदर हे कंप्लीट करतोय. संवर्ग 1 मध्ये बदली पात्र शिक्षक आहात, मी बदली पात्र शिक्षक आहे आणि संवर्ग 1 मध्ये पण येतो. मी जर संवर्ग 1 मध्ये एकदा बदलीतून सूट नको असे म्हटले तर माझी संवर्ग 1 मध्ये माझ्या पसंतीक्रमात बदली होईल. जर पसंतीक्रमात बदली नाही झाली, मिळाली नाही मिळाली तर मला संवर्ग 4 मध्ये डबल फॉर्म भरावा लागेल. म्हणजे संवर्ग 1च्या शिक्षकांनी जर बदलीतून सूट नको असे म्हटले, म्हणजे बदली पाहिजे असं जर म्हटलं तर त्यांची 100% ही बदली होणार आहे. बदली पात्र शिक्षक संवर्ग 1 बरोबर. संवर्ग 1चा बदलीपात्र शिक्षकाने बदली पाहिजे म्हटल्यानंतर त्यांची बदली ही 100% होणारच, म्हणजे ते त्या जागी थांबणार नाहीत. परंतु जो शिक्षक बदली पात्र नाही अशा शिक्षकाने जर संवर्ग 1चा फॉर्म भरला तर त्याची जर बदली नाही झाली तर तो त्या शाळेत सध्याच्या शाळेत राहतो. फरक आहे. बदलीपात्र शिक्षक कशाला म्हणतात? ज्या शिक्षकाला सध्याच्या क्षेत्रामध्ये 10 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि सध्याच्या शाळेमध्ये 5 वर्षे पूर्ण होत आहेत असे शिक्षक म्हणजे बदलीपात्र. आपण बदलीपात्राची याद्या सगळ्या डिक्लेअर केल्या आहेत विन्सीमार्फत, प्रशासनामार्फत, आणि ह्या याद्या अगोदरच प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या यादीमध्ये आपलं नाव असेलच. एकच मला म्हणायचं आहे की जर तुम्ही बदलीपात्र शिक्षक असाल आणि तुम्ही जर संवर्ग 1मध्ये असाल आणि तुम्हाला बदली पाहिजेच असेल तर तुमची बदली झाली, मग ती संवर्ग 1मध्ये होईल किंवा ती संवर्ग 4मध्ये होईल किंवा विस्थापित होईल. तुम्ही बदलीपात्र शिक्षक नाहीत, तुम्ही संवर्ग 1चा लाभ घेतलेला आहे, अशा वेळेस तुमची बदली न झाली नाही तर तुम्ही आहे त्याच शाळेमध्ये थांबणार आहात. आता यांना संवर्ग 1ला जागा कोणत्या मिळणार आहेत? संवर्ग 1ला फक्त बदलीपात्र जागा मिळणार आहेत, इतर जागा मिळणार नाहीत. हे झालं संवर्ग 1च्या बाबतीमध्ये क्लॅरिफिकेशन. आता संवर्ग 2चं क्लॅरिफिकेशन करतो मी. संवर्ग 2मध्ये नकार ही नकारचा फॉर्म नाही. संवर्ग 1मध्ये होकारचा फॉर्म, सॉरी, संवर्ग 2मध्ये होकारचा फॉर्म म्हणजे बदलीसाठी तुमची नोंदणी करणे आहे. जोडीदाराची माहिती करून मला बदली हवी आहे म्हणून मी नोंदणी करत आहे, मी या या शाळेमध्ये आहे आणि माझा जोडीदार इथे इथं अमुक अमुक ठिकाणी आहे, ही तुमची नोंद करणे म्हणजे बदलीचा संवर्ग 2चा होकाराचा फॉर्म भरणे. संवर्ग 2साठी काय? संवर्ग 2ला रिक्त असलेल्या जागा, बदलीपात्र शिक्षकाच्या जागा आणि संवर्ग 1ने 1च्या बदल्या झालेल्या जागा, रिक्त जागा, अशा तिन्ही म्हणजे संवर्ग 2ला ह्या सगळ्या जागा भरायला मिळणार आहे, इथं डाऊट नाही. तर संवर्ग 1ला कोणत्या जागा मिळणार आहेत, संवर्ग 2ची पात्रता सांगितली. आता आणखी एक मुद्दा सांगतो मी. संवर्ग 1 आणि संवर्ग 2 मध्ये कोण लाभ घेऊ शकतो? तुम्ही जर प्रथमतः लाभ घेत असाल, संवर्ग 1 असो किंवा संवर्ग 2, तुम्हाला शाळेच्या सेवेची अट नाही. लक्षात घ्या, संवर्ग 1 आणि 2चा जर प्रथमतः लाभ घेत असो, म्हणजे बदली पूर्वीची बदली होऊन 3 वर्षापेक्षा जास्त कालावधी होणे किंवा प्रथमतः लाभ घेणे असेल तर आपल्याला शाळेवरल्या सेवेची अट नाही. परंतु जर तुम्ही संवर्ग 1 आणि संवर्ग 2 असाल तर 3 वर्षापूर्वी जर तुम्ही लाभ घेतला असेल संवर्ग 1 आणि 2चा, तर आपणास संवर्ग 1 आणि संवर्ग 2चा लाभ लागलीच घेता येणार नाही. स्पष्ट लिहिलं आहे GR मध्ये की प्रथमतः आणि 3 वर्षानंतर एकदा विनंती बदली झाल्यानंतर समंतास 3 वर्षे विनंती बदलीचा लाभ घेता येणार नाही. कॅडर अलग अलग आहेत, बदली पात्राचे वेगळे, प्रशासकीय आणि विनंती. आपण याच्यातच परेशान आहोत. मग अनेकाचे प्रश्न असतात की मी 53+ आणि मला बदली कोणत्याच यादीमध्ये माझं नाव नाही. आपण बदली पात्र नाही, आपला शाळेवर 10 वर्ष झाले नाहीत, आपल्याला शाळेत 5 वर्ष झाले नाहीत किंवा आपल्याला क्षेत्रामध्ये 10 वर्ष झाले नाहीत, असे शिक्षक बदली पात्रामध्ये येत नाहीत. तुम्ही जरी बदली पात्र नसाल तरी संवर्ग 1चा लाभ घेऊ शकता. त्या 2 अटी असू द्या की जर प्रथमतः लाभ घेता असाल तर तुम्हाला सेवेची शाळेची अट नाही, आणि जर संवर्ग जर तुम्ही जर अगोदर 3 वर्षापूर्वीचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला मात्र सेवेची 3 वर्षाची अट आहे शाळेमधील. याच्यामध्ये संवर्ग 2ला जो शिक्षण सेवक आहे तो फक्त संवर्ग 2 मध्येच लाभ घेऊ शकतो, संवर्ग 1चा लाभ घेऊ शकत नाही. अशा या तरतुदी अगोदरच नमूद आहेत. या सगळ्या तरतुदीचा हा आपण अभ्यास करायलाच पाहिजे. कोणीही कुठल्याही चुकीचा फॉर्म भरून विनाकारण बदलीसाठी आपण बदली ही आपल्याला त्रासदायक होणार नाही ही बाब लक्षात घेऊन आपल्याला पूर्ण काम करायचं आहे. यामध्ये मी थोडे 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 बारकाईचे मुद्दे सांगितले आहेत. हे आता पसंतीक्रम कधी सुरू होतील? ज्या वेळेस संवर्ग 1 आणि संवर्ग 2चे फॉर्म भरणं होतील, पूर्ण मुदत बंद होईल, त्यानंतर जिल्ह्याला याद्या येतील संवर्ग 1 आणि 2च्या, त्या याद्या तालुक्यावर डिस्प्ले होतील. ज्या शिक्षक पात्र असतील त्या पात्र शिक्षकांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, अपात्र शिक्षकांना वगळलं जाईल आणि पात्र शिक्षकाला ॲक्टिव्ह ठेवल्यानंतर रिक्त जागा घोषित होतील डिक्लेरेशन दिल्यानंतर. त्यानंतर आपल्याला पसंतीक्रम संवर्ग 1 साठी अगोदर पसंतीक्रम सुरू होईल, त्याच्यानंतर मग संवर्ग संवर्ग 1ची पसंतीक्रम झाल्यानंतर संवर्ग 1च्या बदल्या होतील, त्यानंतर संवर्ग 2 होईल. म्हणजे ही आता ही रोटेशन चालणारच आहे. तर आपण सगळेजण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर आपण आता बदलीच्या बाबतीमध्ये आपण आता पूर्ण हे झालो आहोत, आपला सजग झालो आहोत. त्यामुळे काय अडचण नाही, बदली प्रक्रिया होणारच आहे. त्यामुळे कोणी आता गाफील राहू नये, कारण बदली प्रक्रियेला उशीर जरी झाला तरी आपण सगळ्या गोष्टी आपण प्रशासनामार्फत होणार आहेत. तरी संवर्ग 1 आणि संवर्गचा फॉर्म जरी मी ओपन केला नसला ऑनलाईन तरी मी आपल्याला फक्त तोंडी सांगितलं आहे सगळ्या गोष्टी. तर आपण कुठल्याही चुकीचं काम न करता, कुठल्या शिक्षेला पात्र न होता आपण आपल्या जे काय आपण ज्या नियमात बसतो त्या नियमानुसार काम आपल्याला पूर्ण करायचे आहे. धन्यवाद.